एका तरुणीचं लग्न एका तरुणाबरोबर झालं, कारण की घरचंच घरच्यांनी लग्न जमवलेलं होतं. तरुण चांगल्या पद्धतीनं होता, एका मोठ्या शहरामध्ये राहत होता, म्हणून घरच्यांनी लग्नामध्ये अगदी मोठ्या प्रमाणात खर्च देखील केलेला होता आणि नवऱ्या मुलाकडच्या ज्या काही मागण्या आहेत त्या देखील पूर्ण केलेल्या होत्या. लग्न अगदी थाटामाटात पार पडलं. नवरी सासरी गेली, नवऱ्याच्या घरी राहू लागली, सुखाचा संसार करू लागली. पण मात्र बघता बघता काही दिवस निघून गेले आणि काही दिवस निघून गेल्यानंतर ती जी महिला आहे तिच्या नवऱ्याचं खरं रूप त्या महिलेला, त्या तरुणीला समजू लागलं. कारण की लग्नाच्या काही महिन्यानंतरच तो दारू पिऊन येऊ लागला. दारू पिऊन तर येऊ लागला, पण मात्र त्याच्यासोबत काही महिलासुद्धा आणू लागला आणि घरामध्येच त्यांच्याबरोबर बायको देखत नको ते कृत्य करू लागला. जेव्हा बायको त्याला विरोध करायची तेव्हा तो बायकोला बेदम मारहाण देखील करायचा. या सगळ्या गोष्टीच्या पुढं जाऊन हद्द तेव्हा झाली जेव्हा तो नवरा त्याच्याच बायकोला त्याच्या मित्राबरोबर संबंध ठेवण्यासाठी भाग पाडू लागला आणि तिला संबंध ठेवण्यासाठी जबरदस्तीसुद्धा करू लागला. हे संपूर्ण प्रकार त्या महिलेनं ऐकला आणि घडलं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे, घडलेलं प्रकरण आहे, ते आहे आपल्या महाराष्ट्रातीलच बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई शहरामधील. अंबाजोगाई शहरामध्ये राहणारी एक तरुणी होती. आठ वर्षापूर्वी तिचं लग्न पुण्यातील एका तरुणाबरोबर झालेलं होतं आणि लग्न एकदम धूमधडाक्यात लावण्यात आलं होतं. नवऱ्या मुलाकडच्या ज्या काही मागण्या होत्या त्या नवरी मुली नवरीच्या घरच्यांनी पूर्ण केलेल्या होत्या. लग्नामध्ये सात तोळे सोनं दिलं होतं आणि नवरदेवाकडचे जे काही पाहुणे रावणे मंडळी आहेत यांच्या राहण्याची व्यवस्था एका चांगल्या हॉटेलमध्ये सुद्धा केली होती आणि अशा पद्धतीचा खर्च त्या लग्नामध्ये केला होता, कारण की मुलीचा सुखाचा संसार सुरू व्हावा म्हणून. आता मुलगी सासरी गेली, नवऱ्यासोबत पुण्याला गेली, त्या ठिकाणी राहू लागली. बघता बघता काही दिवस अगदी चांगल्या पद्धतीनं गेले, पण मात्र काही महिन्यानंतर नवऱ्याचं खरं रूप त्या तरुणीला समजलं आणि नवरा दारू पिऊन येऊ लागला, बायकोला मारहाणसुद्धा करू लागला. जेव्हा घरामध्ये कोणी नसायचं, फक्त बायको असायची, तेव्हा तो बाहेरच्या महिलांना घेऊन घरी यायचा आणि त्यांच्यासोबत नको ते कृत्य, नको तो प्रकार घरामध्येच करायचा.
जेव्हा ती बायको तिच्या नवऱ्याला विरोध करायची तेव्हा तो बायकोला बेदम मारहाण देखील करायचा, म्हणून बायको चूप बसायची. पण मात्र एक दिवस असा आला की जेव्हा त्यानं त्याच्याच बायकोला सांगितलं की त्याच्या मित्रासोबत संबंध ठेव, त्यांच्यासोबत नको ते कृत्य कर, आणि जर नाही केलं तर तिला बेदम मारहाण केली आणि मारहाण करून तिला जबरदस्ती त्यांच्यासोबत संबंध ठेवायला भाग पाडलं. आता या संपूर्ण प्रकरणाला ती जी महिला आहे मोठ्या प्रमाणात कंटाळलेली होती, वैतागलेली होती. तिनं पुण्याहून थेट अंबाजोगाई गाठलं आणि अंबाजोगाई शहर पोलीस ठाण्यामध्ये तिचा नवरा, तिची सासू, सासरा आणि दीर यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला, तक्रार दाखल केली. पोलिसांनी या संपूर्ण घटनेची गांभीर्यानं दखल घेतली आणि पोलीस या संपूर्ण घटनेचा तपास करत आहेत की खरंच त्या पुरुषानं, त्या नवऱ्यानं अशा पद्धतीनं केला आहे का, त्यांना त्याच्या पद्धतीने त्रास दिला आहे का, आणि जे सासू सासरे दीर आहेत यांनी सुद्धा मानसिक आणि काही छळ केलेला आहे का, या सुद्धा तपास पोलीस करणार आहेत. पण मात्र सासू सासरे आणि दीर या सगळ्यांना हा प्रकार माहीत असून सुद्धा त्यांनी त्यांच्या मुलाला समजून सांगितलं नाही, उलट त्याचीच बाई बाजू घेतली आणि त्या बायकोला त्रास द्यायला सुरुवात केली. म्हणून त्या महिलेनं या सगळ्यांची नावं त्यामध्ये सांगितलेली आहेत. बघा, समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडतायत हे तुम्हाला या संपूर्ण गोष्टीवरून लक्षात आलेलं असेल. कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. आता ज्या पद्धतीने या ठिकाणी घडलंय त्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.